बोला नाव.
व वासंती दत्तात्रय शिंदे. मला घरी हाताला जडपणा झाला, पायाला जडपणा झाला आणि मला माझ्या भाच्याने दवाखान्यात नेलं. तिथनं अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस म अठ्ठावीस तारखेला मला इथं आणलं. इथं माझा व्यायाम केला मॅडमनी, सगळ्यांनी मिळून माझा व्यायाम केला. मी मला चालता येत नव्हतं, सगळ्यांनी मिळून माझा व्यायाम केला. आता मला जिना चढून वरती जावं लागतं, जिना चढून खाली यावं लागतं, एवढं मी करते. लीडर्स लावले जातात, मशीनवर बसवलं जातं, सुया लावले जातात, चालायला देतात, चालायला पण लावतात, सायकल खेळायला पण लावतात. शांतीबन चांगले आहे, मॅडम पण चांगले आहेत, टॉप पण चांगला चांगला आहे. आणि मला प झालं त्रास ना हाताला आणि डाव्या पायाला, डाव्या हाताला आणि डाव्या पायाला मला अठ्ठावीस एप्रिलला झाला, अठ्ठावीस फेब्रुवारीला त्रास झाला, दुपारी दोन अडीचच्या सुमारास. आता चालते, वरती चढून वर जाते, वरनं खाली चढत उतरत येते. फक्त मला डाव्या हाताला धरतात, मी उजव्या हाताने धरून येते मग खाली.